अहमदाबाद विमान दुर्घटनेनं संपूर्ण देश हादरला असतानाच या अपघातातील पायलट कॅप्टन सुमित सबरवाल याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुंबईच्या पवई परिसरात राहत असलेले त्यांचे वडील, वय अठ्ठ्याऐंशी, आता हे एकटेच राहिलेत. अपघात होण्याआधी विमान टेकऑफ होण्याच्या काही क्षणांपूर्वी सुमित यांनी वडिलांशी फोनवर बोलणं केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की लंडनला पोहोचलो की पुन्हा तुमच्याशी बोलेन. पण नियतीच्या खेळात त्या मुलाचं स्वप्न अधुरंच राहिलं आणि त्याच्या वडिलांचं आयुष्य दुःखाच्या अंधारात गेलं. सुमित यांच्या पश्चात त्यांची बहीण आणि दोन भाचे असा परिवार आहे. बहिणीला जेव्हा ही दुर्दैवी बातमी समजली तेव्हा ती दिल्लीहून तातडीने मुंबईला रवाना झाली. काही वेळापूर्वी स्थानिक आमदार दिलीप लांडे यांनी सुमित सबरवाल यांच्या निवासस्थानी भेट दिली आणि कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी त्यांनी ही फार मोठी शोकांतिका आहे. एक कर्तव्यदक्ष पायलट आपल्या कामावर होता, पण नशिबानं त्याला वाचू दिलं नाही. आम्ही त्याच्या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. प्रशासनाकडून शक्य ती सर्व मदत त्यांच्या कुटुंबियांना केली जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. हे फक्त एका वैमानिकाचं नव्हे तर एका कुटुंबाच्या आधाराचं गमावणं आहे आणि ते दुःख शब्दात मावणार नाही. ब्युरो न्यूज, शहर मुंबई.